मला अतिशय आनंद आहे की आज पाथर्डीमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला लाभली. खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या, 32 जिल्हे होते आणि प्रत्येक जिल्ह्यात काही ना काही नगरपालिकांना पोचायचं होतं. त्यामुळे रोज 6-7 सभा केल्या तरी देखील सगळीकडे पोचणं शक्य नव्हतं. आणि मला असं वाटलं की आता काही इथे येणं होणार नाही, पण मला असं वाटतं की मोनिकाताईंचा आग्रह, त्यामुळे जरी शेवगावला येणं जमलं नाही तरी मला पाथर्डीला येता आलं. म्हणून आपल्या सर्वांना पहिल्यांदा नमस्कार करतो, प्रणाम करतो. पण आत्ताच जसं मोनिकाताईंनी सांगितलं, गावोगावी एकच समस्या आहे, अतिक्रमण आहे, ती नियमित झाली नाहीये आणि त्यामुळे पट्टा नसल्यामुळे घराकरता पैसे मिळत नाही. आणि म्हणून 2च महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेऊन जे लोक राहतात असे सगळी रहिवासी अतिक्रमण ही नियमित करायची आणि त्याची मालकी त्या लोकांना द्यायची, असा निर्णय आपण केला. त्यामुळे आता ती मालकी देऊ आणि ज्याला मालकी देऊ तो जर बेघर असेल किंवा कच्च्या घरात राहत असेल तर पक्क घर बांधण्याकरता देखील प्रधानमंत्री आवास योजनेत त्याला घर देऊ. आज मला सांगताना आनंद वाटतो, महाराष्ट्राला 30 लाखापेक्षा जास्त घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोदीजींनी दिली. एक प्रकारचा रेकॉर्ड आहे. त्यामुळे आता चिंता करण्याची आवश्यकता नाहीये. मोठ्या प्रमाणात आपल्या गरीबाला घर देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत.